नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Job Alerts आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्र वन विभागामार्फत ज्या रिक्त जागांसाठी जाहिरात झाली होती, तर भरतीची परीक्षा घेण्यात आली आहे. त्यानंतर मित्रांनो, याच्यामध्ये जे अकाउंटंट वगैरे, अकाउंटंट, सर्वेअर, जे इतर जी हे पदे होते त्यांची सर्व काही दिवसांपूर्वीच गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. मात्र या ठिकाणी पहा, कागदपत्र तपासणीचे वेळापत्रक या पदांचे आलेले आहेत आणि vanrakshak forest guard या पदाची मित्रांनो गुणवत्ता लागली. forest गार्डची जी गुणवत्ता यादी आहे ती या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. या ठिकाणी पहा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, औरंगाबाद, धुळे, नाशिक, पुणे, ठाणे, कोल्हापूर या सर्व एकूण 11 विभागांची मित्रांनो गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे गुणवत्ता यादी दिलेली आहे आणि यामध्ये ठाणे विभागाचा आपण बघू vanrakshak गट क या पदाकरिता ऑनलाईन परीक्षेचा निकाल जो होता तो जाहीर करण्यात आला आहे. या आपला रजिस्ट्रेशन नंबर, आपलं नाव किंवा सिरियल नंबर वगैरे हे बघू शकता. या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला मार्क एकूणच जो परीक्षा होती ती मित्रांनो आपली 120 गुणांची होती आणि 120 गुणांपैकी मित्रांनो आपल्याला किती मार्क्स पडले आहेत हे आपल्या नावासमोर दिलेले आहेत. तर मित्रांनो, ही PDFची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून आपण डाउनलोड करून आपलं नाव सर्च करा. नाव सर्च केल्यावर आपलं जे मार्क्स आहेत ते आपल्याला दिसणार. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, जी लेखपाल वगैरे पद आहेत यांचे मित्रांनो अंतिम फायनल जी मेरिट लिस्ट आहे ती सुद्धा लागलेली आहे. या ठिकाणी आपण डाउनलोड करण्यासाठी नाशिक विभागाचे आपल्याला आलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण नाशिक विभागाचे सुद्धा डाउनलोड करून बघू शकता. त्याचप्रमाणे मित्रांनो, कागदपत्र तपासणीचे वेळापत्रक जे आहे याच्यामध्ये higher grade steno, lower grade steno, junior engineer civil अशा प्रकारे जी पदे राहिलेली आहेत त्यांचीसुद्धा कागदपत्र तपासणी चालू आहे. कागदपत्र तपासणी झाल्यानंतर मित्रांनो इतर जी पदे आहेत निवड सूची जाहीर करण्यात येईल, फायनल मेरिट लिस्ट लागेल. मित्रांनो, या ठिकाणी पहा, अकाउंटंट ग्रुप सी नाशिक विभागामध्ये ज्यांनी अप्लाय केलं आहे त्या उमेदवारांना या ठिकाणी फायनल मेरिट लिस्ट आलेले आहे. याचे सिलेक्शन ज्यांचं झालं आहे त्यांचं नाव दिलेलं आहे, तसेच वेटिंगवाल्यांचं सुद्धा नाव आहे. कॅटेगरी वाईज आपण बघाल तर मित्रांनो ओपन, PWD, open female, त्याचप्रमाणे SC, VGA, NTC अशा प्रकारे OBC वगैरे EWS या सर्व कॅटेगरींचे मित्रांनो मेरिट लिस्ट अंतिम जी आहे ती जाहीर करण्यात आली आहे. जी PDF आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून आपण डाउनलोड करून बघू शकता. तर मित्रांनो, या पदभरतीबाबत अजून काही नवीन अपडेट्स आल्या तर Job Alerts यूट्यूब चॅनलवर आपल्याला बघायला मिळतील. आणि Job Alerts YouTube channel आपण नवीन असाल तर आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले काही प्रश्न असतील.